काय पाहतोय माऊली?
टिंगुळ बाबा.
टेंगुळ बाबा.
हा.
अरे पिंगुळ बाबा आहे ते, पिंगुळ बाबा. कोण आहे माऊली? चल बाहेर, चल बाहेर.
टिंगुळ मामा. या या.
काला चव लवकर चपला, पिंगुळ बाबा निघून जाईन. त्यांना म्हणावं एकदा वाजवा म्हणावं. पिंगुळ बाबा कसे वाजू राहिले पाय. कुठले बाबा?
मधुसूदन नारायण नमो नारायणा जगी परमना देवकी नंदना धर्म पावन हाताला माता माऊली धर्माचा.
कुठले बाबा?
परभणी.
लय दूर आले.
हो, आता एक वर्षाच्या काठी येणं पडतं मला.
हा?
आता हे एक वर्षाच्या काठी आहे, त्याच्यामुळे येणं पडतं मला.
हा, आता इकडे कुठं राहिला तुम्ही?
इकडे पिंपळगाव आपलं.
निपाणी का बसवंत?
बसून.
हे ना 10 एक रुपये दे ना.
माझ्याकडे नाही.
tanu दे.
थांब, मी घालतो ना. मी
ए इकडे, ए इकडे ना. तर 10 रुपये दे त्यांना.
एखादं वस्त्र करायला पाहिजे होतं. हो.
चला चला.
चलो.